नमस्कार. रागिणी महाजनांच्या घरी येत असलेल्या नर्सला बाहेरच भेटते आणि तिला म्हणते, माझ्या नादाला लागू नकोस. माझ्या नादाला जर का लागण्याचा प्रयत्न जरी केलास तरीसुद्धा तुला आयुष्यातून उठवेन. हे ऐकून ती नर्स बोलते, ओ मॅडम, तुमच्या फुशारक्या तुमच्याजवळ ठेवा आणि काही झालं तरीसुद्धा माझ्या नादाला तुम्ही लागू नका. तुम्ही अजून मला ओळखलं नाही. तेव्हा मात्र ती रागिणी मोठ्याने बोलते, हो का, मी तुम्हाला ओळखलं नाही? तुम्ही कोण समजता स्वतःला? खरं सांगायचं तर तुम्हाला माहिती नाही रागिणी काय काय करू शकते ती. ही रागिणी कोणत्याही थराला जाऊ शकते आणि तुमची अक्कल तुम्हाला दाखवू शकते. तेव्हा मात्र रागिणीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती नर्स बोलते, काय करताय तुम्ही, कळतंय का? अहो कशाला असं वागताय, सांगू देत की मला सत्य. तेव्हा रागिणी बोलते, गप्प बस, मुळात मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. आणि रागिणी स्वतःच्या हातात सुरा काढते आणि सुरा काढून ती त्या नर्सच्या पोटात खुपसणार तेवढ्यात मात्र तिथे भानुशालीची एंट्री झालेली असते. आणि भानुशाली रागिणीचा हात धरत म्हणतो, पुरे झालं रागिणी पटवर्धन, पुरे झालं. रागिणी पटवर्धन, तुझी ही सगळी कारस्थानं बंद कर. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, भानुशाली तू, अरे बरं झालं तू सुटलास ते. भानुशाली तू सुटलास त्यामुळे मला खूपच आनंद झालाय. माझा जणू काही डावा हात बाहेर आला असं वाटतंय. तेव्हा लगेच भानुशाली बोलतो, नाही या रागिणी पटवर्धन, मला माझ्या कृत्याची जाणीव झाली. मी जे काही भूमीसोबत वागलो त्याची मला जाणीव झाली. रागिणी पटवर्धन, तू जे काही करत होतीस ना ते स्वतःच्या तोंडाने भूमीसमोर येऊन कबूल करायचं. तेवढ्यात मात्र रागिणी बोलते, डोक्यावर पडलायस की काय? अरे त्या आकाशने त्या भूमीला स्वतःची बायको बनवलं आणि तू मात्र गप्प आहेस अजून. अरे तुला काहीच कसं वाटत नाही? अरे तुला नाही का वाटत त्या भूमीला मिळवावंसं? मी तुला मदत करेन. तेव्हा लगेच भानुशाली बोलतो, नाही, मला कोणाचीही मदत नको आणि मला आता भूमी नकोच. आणि लगेच भानुशाली रागिणीच्या झिंजा उपटत तिला फरफटत महाजनांच्या घरात टाकतो. रागिणीला खाली पडलेलं बघून आकाश लगेच धावत येतो आणि मोठ्याने ओरडतो, आत्या आत्या गं काय झालं? तेवढ्यात मात्र पाठीकडून भानुशाली येतो. भानुशालीला बघताच रागिणी मोठ्याने बोलते, बघ आकाश बघ, अरे या माणसाने मला ढकललं. तेव्हा लगेच आकाश बोलतो, पुरे भानुशाली, तू सुटलाचच कसा? त्यावेळेला लगेच भानुशाली बोलतो, एक मिनिट आकाश, अरे गैरसमज करून घेऊ नकोस आकाश, गैरसमज का करून घेतोयस? त्यावेळेला लगेच आकाश म्हणतो, भानुशाली तुझी हिंमतच कशी झाली माझ्या आत्याला धकलायची? तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश शांत हो, आणि ती भानुशालीजवळ जाते आणि भानुशालीला बोलते, भानुशाली तुम्ही कसे काय सुटलात? त्यावेळेला भानुशाली बोलतो, भूमी मी तुझी हात जोडून आधी माफी मागतो. मी जे काही तुझ्याशी वागलो ते चुकीचं वागलो, मला कळतंय. पण भूमी मला शेवटची संधी दे. भूमी, ज्या बाईला तुम्ही स्वतःच्या घरात ठेवलंय ना ती बाई खरंच पनवती आहे. भूमी खरंच त्या बाईला माफ करू नकोस. त्यावेळेला भूमी बोलते, भानुशाली म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे? त्यावेळेला लगेच भानुशाली म्हणतो, भूमी तुला वाटतं तेवढं सोपं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव भूमी, ही बाई एक नंबरची कारस्थानी आहे आणि या बाईला मात्र त्याची जाणीवच नाही आहे. भूमी तुम्ही या बाईसाठी खूप काही करता पण ही बाई त्या योग्यतेचीच नाही. तेव्हा मात्र भूमी आकाशला म्हणते, आकाश थांब. तेवढ्यात मात्र भानुशाली त्या नर्सला समोर घेऊन येतो. त्या नर्सला बघून भूमी बोलते, तू इथे कशी काय? त्यावेळेला भानुशाली बोलतो, मी आणले. खरं सांगायचं तर ही रागिणी पटवर्धन हा सुद्धा पुरावा मिटवण्याचा प्रयत्न करत होती. त्या नर्सला मारण्याचा प्रयत्न करत होती, तिच्या पोटात चाकू खुपसण्याचा प्रयत्न करत होती, पण तिला योग्य वेळी मी थांबवलं म्हणून, नाहीतर भूमी हा सुद्धा तुझ्या हातून पुरावा गेला असता आणि तुझी मुलगी कोण हे तुला कदाचित समजलंच नसतं. तेव्हा मात्र भूमी बोलते, पुरे झालं. खरं सांगायचं तर ही नर्स म्हणजे माझ्या वाटेला आलेली दुःख आहे, दुःख. खरं सांगायचं तर या नर्समुळेच मी माझ्या बाळाला गमावलंय आणि ही गोष्ट मी कधीच विसरणार नाही. तेव्हा मात्र रागिणी मोठ्याने बोलते, भूमी मी काही केलेलं नाही. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, गप्प बसा, मला काही माहिती नाही का? मला सगळं काही माहिती आहे. रागिणी पटवर्धन तू कशी आहेस ना ते मला चांगलंच माहिती आहे. तूच या नर्सला पैसे दिले होतेस ना माझं बाळ गायब करण्यासाठी आणि स्वतः नेऊन महादेवाच्या मंदिराच्या बाहेर माझ्या बाळाला ठेवलंस. अगं आई आहेस की कोण आहेस? पनवती आहेस पनवती. अगं तू दुसऱ्या आईचा विचार नाही करू शकत. त्यावेळेला आकाश बोलतो, आत्या हे सर्व काय आहे? आत्या भूमी बोलते ते खरं आहे का? आत्या प्लीज मला उत्तर दे. तेव्हा मात्र रागिणी बोलते, आकाश आकाश अरे असं काय करतोस? मान्य आहे मी पहिल्यांदा चुकले आकाश, पण प्रत्येक वेळेला मी चुकेनच असं नाही ना आकाश. आकाश तू तरी माझ्यावरती निदान विश्वास ठेव. तेव्हा आकाश बोलतो, पुरे विश्वास आणि तुझ्यावरती विश्वास तर मी आता तुझ्यावरती कधीच ठेवू शकत नाही रागिणी पटवर्धन, कारण विश्वासाच्या तू पात्रतेचीच नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला भूमी बोलते, रागिणी पटवर्धन माझा तुझ्यावरती विश्वास नव्हताच, तू त्याच योग्यतेची आहेस मला चांगलंच माहिती होतं.
पण रागिणी पटवर्धन, कितीही काही झालं तरीसुद्धा आकाशचा तुझ्यावरती विश्वास होता. त्यावेळेला भानुशाली बोलतो, आकाश, याच बाईने मला फितवलं होतं. खरं तर याच बाईने मला साथ दिली होती. जेलमध्ये जाण्याआधी मी तुला बोललो होतो आकाश, की मला कुणाची तरी साथ आहे आणि माझा राजा जेलमधून बाहेर आहे आणि तो तुम्हाला सोडणार नाही. तो दुसरा तिसरा कोणी नसून ही रागिणी पटवर्धनच होती जी तुम्हाला चांगलीच नाचवणार होती. तेव्हा मात्र आकाश बोलतो, पुरे भानुशाली, तू जे काही सांगतोस त्याच्यावरती विश्वास कसा ठेवायचा? तेव्हा भानुशाली बोलतो, आकाश मला कळतंय तू या गोष्टीवरती विश्वास नाही ठेवू शकत, पण आकाश एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या सोबत आहे आणि आकाश कायम सोबत असणार. आकाश, तुझा माझ्यावरती विश्वास असण्याचा प्रश्नच नाही, पण ही नर्स सांगेल ना तुला. बोल ना, बोल, अगं तोंडातून शब्द तरी काढ की तूच हे सर्व केलंयस म्हणून. त्यावेळेला मात्र मोठ्यानी ती नर्स बोलते, हो, तुमच्या बाळाला गायब करण्याचा प्लॅन रागिणी पटवर्धन हिचाच होता. आणि खरं सांगायचं तर रागिणी पटवर्धन कधीच सुधारू शकत नाही. रागिणी पटवर्धन लवकरात लवकर स्वतःचाच विचार करते आणि ती प्रत्येक वेळेला स्वतःचाच विचार करत आले. रागिणी पटवर्धनसारख्या बाईला धडा तर शिकवलाच पाहिजे. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडचिड करत असते आणि ती खूपच चिडलेली असते. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे, हो मी केलं हे सर्व, हेच ऐकायचं होतं ना, ऐका मग, केलं मी हे सर्व कारण आकाश मला तुला धडा शिकवायचाच होता. तुझ्या आयुष्यातून सर्व सुख मला गायब करायचं होतं आकाश, आणि म्हणून मी हे सर्व केलं. तेव्हा मात्र आकाश बोलतो, लाज नाही वाटत असं वागताना? रागिणी पटवर्धन, जरा तरी विचार करायचा ना माझ्या आयुष्याचा. तेव्हा लगेच रागिणी बोलते, ही रागिणी कोणाचाच विचार करत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी भूमी आणि आकाशने मिळून रागिणीच्या नांग्या चांगल्याच ठेचल्या पाहिजेत का आणि तिला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.